रम्यं शोभनं दिव्यं सर्वसौख्यं करं शुभम् आसनं यमदत्तं गृहाण परमेश्वरी.
नवापूरमध्ये होळी उत्साहात साजरी, शहरभर जल्लोष. श्री द्वारकेश्वर महादेव मंदिरात विधिवत पूजा, मशाल नेण्याची परंपरा कायम. नवापूर शहरात होळी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील श्री द्वारकेश्वर महादेव मंदिरात मुख्य होळीचे विधिवत पूजन करून व आरती करून मंदिराच्या आवारात होळी पेटवण्यात आली. द्वारकेश्वर महादेव मंदिराच्या आवारात माजी जिल्हा परिषद अध्यक्ष भरतभाऊ गावित व माजी जिल्हा परिषद महिला बालकल्याण सभापती संगीताताई भरत गावित यांच्या हस्ते होळी मातेचे विधिवत पूजन करून होळी पेटवण्यात आली. शहरात सर्वप्रथम द्वारकेश्वर महादेव मंदिराच्या आवारात पहिले होळी पेटवण्यात येते. या मुख्य होळीचे पूजन व पेटवल्यानंतर होळीतून युवक मशाल पेटवून पळत जाऊन ते आपापल्या परिसरातील होळी पेटवतात. ही जुनी परंपरा असून ती आज पावेतो सुरू आहे. शहरातील शास्त्रीनगर, मंगलदास पार्क, स्वामी समर्थ केंद्र परिसर, सराफ गल्ली, श्री दत्त मंदिरासमोरील होळी, सरदार चौक होळी, टर्नल प्लॉट भागातील होळी, कुंभारवाडा परिसर, महात्मा गांधी समोरील होळी, देवळफळी भागातील होळी, कलाल गल्ली भागातील होळी असे सर्व मिळून वीस होळी पेटवण्यात आल्या. होळी उत्सवाची आदिवासी गावापाड्यांमध्ये धूम असते. होळी उत्सवानिमित्त बाजारपेठ गर्दीने फुलली असून विविध भागातील नागरिक होळी मातेचे पूजन करताना दिसते. धुलिवंदन पण लहान गोपाल मंडळी मोठ्या उत्साहात साजरा करतात. शहरातील बाजारात होळी उत्सवात लागणारे साहित्य खरेदीसाठी भाविकांनी गर्दी केली. नवापूर तालुक्यात होळी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येते. हा उत्सव तालुक्यात पाच दिवस सुरू राहणार आहे. सदर याबाबत आनंद वशिष्ठ महाराज यांनी उत्सव का साजरा करतात याबाबत नवापूर हॅलो न्यूजला माहिती दिली.
होलिका दहन आपण का बरं करतो? आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की होलिका ही हिरण्यकश्यपूची बहीण आणि हिरण्यकश्यपूचाच मुलगा असलेला प्रल्हाद, की ज्याचं प्रखर विष्णू भक्ती ज्याच्याने त्रासलेला हिरण्यकश्यपू, त्याला त्रास देण्यासाठी म्हणून त्याने सगळ्यात शेवटचा प्रयत्न म्हणून होलिकाला सांगितलं होतं की तू तुझ्या मांडीत घेऊन बस, कारण होलिकाला वरदान होतं की तिला अग्नीपासून तिला कुठलाही त्रास नव्हता. पण या ठिकाणी फक्त प्रल्हादाला मांडीत घेऊन बसल्यानंतर स्वतः होलिका हिचं स्वतःचं दहन झालं. होलिकेचं दहन झालं याचा अर्थ काय की जी काही वाईट प्रवृत्ती होती, राक्षसी प्रवृत्ती होती, दुष्ट प्रवृत्ती होती, त्याचा त्या ठिकाणी नाश झाला. आणि म्हणूनच या ठिकाणी वाईट प्रवृत्ती आपल्यातले असलेले जे काही दोष असतील, पाप असतील, ते सगळे निघून जावेत, वाईट सवयी निघून जाव्यात, वाईट विचार निघून जावेत, अरिष्ट जे असेल त्याचा नाश व्हावा. आणि त्यासाठी म्हणून दरवर्षी आपण उत्साहाने होलिका दहन करत असतो आणि त्याबरोबर आपण तिला प्रार्थना करत असतो की माझ्यातलं, माझ्या परिवारातलं, मी ज्या ठिकाणी राहतोय त्या ठिकाणलं जे काही वाईट असेल, चुकीचं असेल ते सगळं निघून जावं आणि आम्हाला सुख, शांती, आयु, आरोग्य प्राप्त व्हावं. तेवढ्यासाठी म्हणून आपण दरवर्षी उत्साहात आणि आनंदाने होलिका दहन करत असतो.
हॅलो नवापूर न्यूजसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर.